Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
मी सागाचीवाडीचा. माझे बाबा अ, पडले. युव सुधाकर भाऊ युवा मंच यांना मॅसेज आणि फोन केला, ते लगेच तुरंत दहा मिनिटात हॉस्पिटलला आले.
रस्त्याअभावी डोलीने रुग्णालयात नेऊन उपचार, सुधाकर घारे युवा मंच मदतीला धावला. कर्जत तालुक्यातील माथेरानच्या पायथ्याशी असलेल्या वाड्यांना आजही दळणवळणासाठी रस्ता उपलब्ध नाही. भिवपुरी रेल्वे स्थानकाजवळच्या चिंचवली या गावापासून जवळच डोंगरामध्ये सागाची वाडी आहे. येथे राहणाऱ्या नागरिकांसाठी आजही रस्ता नसल्याने रुग्णांना नेण्यासाठी डोलीचा वापर करावा लागतो. आज दहा ऑगस्ट रोजी लखू जैतू निरगुडे हे शेतीच्या कामासाठी जाताना पाय घसरून पडले. त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेण्यासाठी डोलीचा वापर करावा लागला. यावेळी सुधाकर भाऊ घारे युवा मंचाच्या सदस्यांनी त्वरित घटनास्थळी जाऊन निरगुडे यांना भिवपुरी येथील जनाई हॉस्पिटलमध्ये दाखल करून घेतले. त्यांच्यावर उपचार झाल्यानंतर त्यांना सुखरूप घरीही सोडले. सदर प्रसंगी सुधाकर घारे युवा मंचाचे अक्षय जाधव, आकाश शेळके, रोनित जाधव, शंकर कोंडे तसेच इतर सदस्यांनी मोलाचे सहकार्य केले.
आज अ, सकाळी संदीप निरगुडा यांनी आम्हाला फोन केला अ, की लखू निरगुडा अ, हे सागाच्या वाडीतील अ, असून ते अ, एका ठिकाणी पडले होते. तर अ, सुधाकर भाऊ घारे अ, युवा मंच सर्व अ, सर्व कार्यकर्त्यांनी अ, दहा मिनिटामध्ये येऊन त्या त्यां- त्यांना लग लग लगोलग लगेच मदत करण्यासाठी ते हॉस्पिटल उपचारासाठी ते हॉस्पिटलला पोचले. अ, या या याबद्दल आता सांगायचं तात्पर्य म्हणजे का अ, यांचं येण्या जाण्याचं रोजचं हालच होत आहेत, कारण सागाची वाडी लगभग इकडच्या तेरा वाड्या आहेत. अ, असल असल ग्रामपंचायतमध्ये तेरा वाड्या आहेत. तेरा वाड्यांमध्ये रस्ते बिलकुल नाही आहेत. अ, लोकांना अ, या जे पुढचे चार महिने, पावसाळ्याचे चार महिने भरपूर हाल होतात त्यांचे. तर हे लवकर लवकर व्हावे हे याच्यासाठी सुधाकर भाऊ घारे हे आम्हाला आमदार म्हणून पाहिजेत, कारण या आमचे भाऊ आमदार.
मी सागाचीवाडीचा. माझे बाबा अ, पडले. युव सुधाकर भाऊ युवा मंच यांना मॅसेज आणि फोन केला, ते लगेच तुरंत दहा मिनिटात हॉस्पिटलला आले. त्यांच्या दोन गाड्या येऊन आणि दहा ते पंधरा लोक येऊन आम्हाला मदत केली, खूप सहकार्य केला. आणि जे जे काही मेडिकल खर्च व हॉस्पिटलचा खर्च झाला ते त्यांच्याकडून आम्हाला भरपाई दिला. आणि जे आत्ता सुधाकर भाऊ युवा मंच कार्यकर्ते अक्षय भाऊ ते आता सुद्धा आमच्या सोबत आहेत आणि घरापर्यंत घेऊन येत आहेत आणि आम्हाला घरापर्यंत त्याही सोडलेलं आहे. आणि जे सुधाकर भाऊ करतायत ना ते खूप चांगलं काम करतायत आणि आमच्या आमच्या पाठीशी खंबीर उभे आहेत. आम्ही पण त्यांच्या पाठीशी खंबीर उभं राहणार. आणि जे आता आपण इथं लखू निरगुडा, सागाची वाडी.
शेताकडे गेलो तिथे मी खड्ड्यामध्ये दगडावर पाय सटकला, मग पडलो, मला चालायला हिंमत नव्हती. मुलाबाळा जर घरी नसली, आज माझे गावकरी सहकार्य नसतं केलं तर आज माझा मृत्यू होता. अशी परिस्थिती माझी झाली.
आज
हा हात सटकला होता.
तुम्हाला कसं आणलं इकडे काय?
डोळीमध्ये आणलं मुलांनी, मग ते रस्ता झाला तिथपर्यंत, मग ती गाडीमध्ये आणलं उचलून खांद्यावर.
खाली आल्यानंतर वळायला पाणी जास्त होतं.
खाली आल्यानंतर वळाला पाणी जास्त, तिथं पुलाचा बंदोबस्त नाही.
तिथं पण कोण नाही.
तिथं मोरी टाकली, ती मोरी सुद्धा लोकांनी बंद केली, मोरी टाकून दिली नाही मराठी लोकांनी खाली. पुलाचं काम चालला होता, मोरी टाकली होती, आणलेली मोरी तशा तकोप केले, टाकून दिल्या नाही.
रस्ता वगैरे काय?
रस्ता वगैरे काहीच नाही, अर्धा रस्ता झाला आहे.
चालायला किती किलोमीटर खराब चालता?
चालायला चार ते पाच किलोमीटर आहे तिथून रस्ता झाला तिथपर्यंत.
चार ते पाच किलोमीटर तुम्ही झोलीतनंच आलात.
डोळीत आणला, डो झोळीत बांधून दांडकावर खांद्यावर काहीच नाही.
गावात दवाखाना वगैरे?
गावात दवाखाना खेड्यापाड्यात
ग्राम ग्रामपंचायतचंही काय सोय?
ग्रामपंचायतची पण.